नमस्कार. बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. पाहूयात हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला लाईक करत चला. पाहूयात हवामान अंदाज. पुढील 24 तासामध्ये विदर्भामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील पूर्व विदर्भामध्ये. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, वाशिम, बीड, नांदेड, हिंगोली, परभणी, धाराशिव, लातूर या जिल्ह्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलका ते मध्यम पावसाची शक्यता राहील. परंतु पुढील 22 तासामध्ये, 72 तासामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पूर्व विदर्भात, पूर्ण विदर्भात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील आणि मराठवाड्यात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबा.